तर चला मंडळी, आज आपण बनवणार आहोत bangda Fry. तर त्यासाठी इथं बघा मी हे बांगडे चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्यासाठी लागणारा मसाला तयार करणार आहे आपण. तर मी इथं आपलं घरातलं घरगुती काळं तिखट घेते 3 चमचे. आता आम्हाला जास्त तिखट लागतं म्हणून आम्ही जरा जास्त तिखट वापरतो. तुम्हाला जसं लागतंय तसं तुम्ही वापरायचं. त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकणार आहे आणि घरकुल मसाला 1 चमचा हळद. माशाला कसं जरा हळद जास्त टाकावा आणि चवीनुसार मीठ आणि 1 चमचा मालवणी मसाला. माझा छोटा चमचा आहे म्हणून मी 2 चमचे टाकले. हा लिंबू पिळायला दाखवायला पाहिजे का? तर मंडळी, आता हा मसाला मी घेतलेला आहे. तर त्याच्या आधी आपण काय करू, या बांगड्याला थोडंसं लिंबू पिळून घेऊ ह्याच्यावर. तर ह्याच्यात थोडं आलं लसूण टाकून घेऊ, चांगलं मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी टाकू, चांगलं मिक्स करून घेऊ. तर आता आपला मसाला चांगला मिक्स करून झालेला आहे. आता ह्या बांगड्यांना चांगलं लावून घ्यायचं. आतमध्ये ह्या चिरा ज्या पाडल्यात ना त्यात भरून घ्यायचा, म्हणजे त्याचा आरक सगळा उतरतो. चांगला मसाला भरायचा ह्या बॅगांमध्ये, ह्याच्या चिरा पाडलेल्या.
तर बघा, असा हा मसाला मी ह्या माशांना बांगड्यांना लावून घेतलेला आहे. आता ह्याला आपण 10-15 मिनटं असं ठेवून द्यायचं, म्हणजे हा मसाला चांगला त्याच्यात मुरला की मग bangda Fry भारी टेस्टी लागतं. हां, तर चला मंडळी, आता आपले मासे चांगले मुरलेले आहेत. आता आपण ह्याला फ्राय करून घेऊ. तर हे बघा, इथं मी गॅस चालू केला आहे, तवा ठेवलाय, तेल टाकले. आता तेल चांगलं गरम झालं की मासे फ्राय करायचे.
कर.
तर चला, तर आपले मासे चांगले मुरलेले आहेत. आपण ह्याला मस्त आता फ्राय करून घेऊ. हे बघा, आता मी ह्याला चांगला रवा लावते. तर चला मंडळी, आता आपले मासे चांगले फ्राय झालेले आहेत आणि हे बघा, मी आता ताटात काढून घेतलेले आहेत आणि वरून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. तर असे मासे तुम्ही ट्राय करून बघा एकदा, खरंच तुम्हाला एकदम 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 भन्नाट अशी चव लागणार आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.